आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट मिरज आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने महानगरपालिका वर्धापन दिनानिमित्त सफाई कर्मचारी यांना हिपॅटायटिस बी लसीकरण मोहीम अ, करण्यात आली. या आज एका दिवसात मिरजेतील शंभर सफाई कर्मचाऱ्यांना लसीकरण करण्यात आले. सफाई कर्मचाऱ्यांचे आरोग्य निरोगी राहावे यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. यानंतर महापालिका क्षेत्रातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांना हिपॅटायटिस बी लसीकरण करण्यात येणार आहे. या मोहिमेची सुरुवात आज मिरजेतून करण्यात आली. आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर वैभव पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे, डॉक्टर सूर्यकांत वावळ, प्राध्यापक मिलिंद अगरवाल, डॉक्टर रणजित चिडगुपकर, अतिश अगरवाल, मंदार वसगडेकर, डॉक्टर रौफ मुजावर, डॉक्टर प्रतीक भोरे, मेघा शिंदे, स्टाफ नर्स रमोला डोका, सीमा ऐरेकर, वृषाली अमृता गोंधळे, सतीश कांबळे, महापालिकेचे सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज आम्ही मिरज येथे हिपॅटायटिस बी व्हॅक्सिनेशनचा असा प्रोग्राम घेतलेला आहे. हिपॅटायटिस बीपासून आमच्या कर्मचाऱ्यांचं संरक्षण व्हावं यासाठी व्हॅक्सिनेशनचा आज कार्यक्रम घेतलेला आहे. यासाठी आम्हाला विन डॉक्टर विनोद परमशेट्टी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आम्हाला एक मोलाचं सहकार्य झालेलं आहे. आमचे जे महापालिका
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सव्वीसाव्या वर्धापनानिमित्त हेपॅटायटिस बी वॅक्सिनेशन हा कार्यक्रम New English School ex ex New English School core committee members आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे घेत आहोत. ह्या मागचा उद्देश आहे की सफाई कामगार ज्यांनी रोजच्या रोज आपलं घर, शहर स्वच्छ करत असताना त्यांना निडलस्टिक इंजुरी होऊन हेपॅटायटिस बीचा आजार होऊ नये म्हणून हे वॅक्सिनेशन आहे. हे वॅक्सिनेशन ज्यांचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आहेत त्यांना झिरो वन सिक्स या शेड्यूलप्रमाणे तीन डोसेस दिले जातात आणि ह्याच्यापासून होणारे संभव हेपॅटायटिस बी किंवा आपण ज्याला बोली भाषेत पांढरी कावीळ म्हणतो, हे अवॉइड करण्यासाठी उपयोगी होतं. ह्या होणाऱ्या कावीळमुळं एक वीस ते तीस टक्के लोकांच्यामध्ये सात किंवा आठ वर्षानंतर लिव्हर फेल्युअर किंवा लिव्हर कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात आणि ज्याचा उपचार नंतर महागडा असतो. त्यामुळे आमच्या भाषेत prevention is always the best cure ह्या लक्षात ठेवून आम्ही आज परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू स्कूल एक्स कोर कमिटीने अ, महानगरपालिकेचे जे कामगार आहेत ह्यांना हेपॅटायटिस बी वॅक्सिनेशन शेड्यूल हा माननीय कमिशनर सुनील पवार साहेब, उपायुक्त पाटील मॅडम, मेडिकल ऑफिसर वैभव पाटील, ताटे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. धन्यवाद.